एकीकडे देश विकासाच्या रस्त्यावर अग्रेसर आहे, परंतु आजही एक असा वर्ग आपल्या देशात आहे जो त्यांच्या मूलभूत गरजांपासून वंचित आहे. ह्याचंच एक नुकतंच उदाहरण म्हणजे बदलापूर शहरात कोपऱ्याची वाडी येथे झालेली एक दुःखद घटना. वीर शीद नावाचा एक आदिवासी समाजाचा 7 वर्षांचा मुलगा 5 जुलै रोजी त्याच्या आई-वडिलांसोबत संध्याकाळच्या वेळी सुमारे 7 वाजता शेतात गेला होता. तिथेच त्याला कसला तरी विषारी दंश झाला. घरी आल्यावर त्या भाबड्या जीवाला त्याला नक्की काय होतंय हे त्याच्या कुटुंबियांना सांगताही येत नव्हतं. त्याला त्याच्या राहत्या घरी उलट्या झाल्या आणि तो आकडी आल्यासारखी करू लागला. मग अचानक तो बोलायचाच बंद झाला. कुटुंबीय घाबरले. त्यांनी त्वरितच त्याला त्यांच्या घरापासून 9.8 किलोमीटरवर असलेल्या बदलापूर येथे एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याच्यावरती उपचार सुरू केले, पण तो व्हेंटिलेटरवर गेला. डॉक्टरांच्या प्रयत्नांना त्याचा हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. म्हणूनच तिथून त्याला कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात रविवारी दाखल केले. तिथे सुद्धा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले नाही. त्याची प्रकृती खूपच खालावली आणि अखेर सोमवार दिनांक 7 जुलैला त्या चिमुकल्याने प्राण सोडले. बदलापूरला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणतात, परंतु ह्याच बदलापुरातील काही आदिवासी भागात आजही परिस्थिती फारशी काही बरी नाही. आरोग्यसेवा हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता प्रशासनाने ह्याकडे लक्ष देऊन त्वरित ह्याचा तोडगा काढावा, ज्यामुळे पुन्हा असे निष्पाप जीव आपले प्राण गमावणार नाहीत. ह्यावेळी त्या मुलाच्या कुटुंबियांशी माध्यमांनी संवाद साधला असता ह्यावेळी कुटुंबियांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला. तनया कुलकर्णीसोबत मोनिका शिरसाट, Thalak Varta, कोपऱ्याची वाडी.
संध्याकाळी 6, 7:15, 7:30च्या टायमाला तिकडे शेतावर गेले, तर दुपारी गेलो होतो, पण तिकडे टाईम झाला तिकडे. तर मुलाच्या काय चावलं काय नाही आणि तो काहीतरी चावलं, तो असा बोलला ना, तो पडला. पडला तर नंतर आम्हाला इतकं समजलं नाही का विंचू होता का साप होता. नंतर त्याचा हात वगैरे दुखायला लागला. आम्ही विचारलं काय झालं, तर बोलतो भाजलोय मी. इतकं विचार बोललो तर नंतर नंतर 2 मिनिटांनी त्याच्या हाताला मुंग्या मारायला लागल्या, डोक्यात मुंग्या जायला लागल्या. तर आम्ही विचार केला आता झालं तरी काय. आम्हाला वाटलं आता छाती वगैरे दुखायला लागली. आम्ही जसं उचललं, घरी आणलं. घरी आणलं लगेच आम्ही दवाखान्यात काढलं. घरी आणलं तरी इतका उलट्या पण झाल्या आणि निसा असा लोळत होता, तडफडत होता. तसंच आम्ही घाबरे घाबरे आणि बोलायचं पण थोडा बंद झाला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बदलापूरला 2 ठिकाणी त्या दवाखान्याचे नाव पण नाही माहिती, पण नंतर अपोलो हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे काही केले उपचार केले, पण नंतर काय चावलं असं विंचू का सापच असा आम्हाला इतकं हे आहे थोडा, कारण तसं तर त्याची लक्षणे दिसत होती.
काय कुटुंबियांची पार्श्वभूमी काय? आई बाबा काय करतात?
आई बाबा आता सगळे शेतकरी, आई बाबा शेतकरी आहे, आजी झाली, आम्ही सगळे शेतकरीच आहे, आम्ही शेतमजूर आहे, मजुरी करतो आणि आमची पोटं भरतो.
काय शासनाकडे मागणी काय असणार तुमची?
शासनाकडे मागणी हीच असणार आहे का वांगणी कमीत कमी 8 ते 9 किलोमीटर वांगणी आहे, 15 किलोमीटर बदलापूर, दुबे हॉस्पिटल 18 किलोमीटर आहे. ते इतक्या इथेची गाड्या पण नसतात टायमावर आणि त्या वेळात वेळ जास्त वेळ जातोय ना, मग आमच्या असं मृत्यू होतोय. वांगणी किंवा बदलापूरच जवळ पडतंय, पण कशा गाड्या नसतात म्हणून थोडं आम्हाला लांबच पडतंय, आमचा वेळ जातोय. म्हणजे लवकर उपचार व्हायचा तर तो कमीत कमी अर्धा एक तासाच्या नंतर उपचार होतो आणि लवकर जर झाला खरोखर आमचे आदिवासी लोकांचा जीव वाचेल.
आता हा
नेमके वांगणी आणि बदलापूर अवेलेबल कधी असतंय कधी नसतंय, अवेलेबल कधी असतंय कधी नसतंय.
अवेलेबल असतं तिथे सगळं?
आणि कासगावला एक केंद्र आहे, आम्ही तर बोलतो की तिथंशी आणावा, म्हणजे इथून आम्ही चालत पण जाऊ शकतो, इथून 2 किलोमीटर आहे फक्त.
बरोबर.